नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता शेतकरी बांधवांना दरवर्षी मिळणार 15,000 रुपये. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण सविस्तर अशी माहिती आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की शेतकऱ्यांना आता 15,000 रुपये सन्मान निधी. तर काय आहे सविस्तर माहिती बघून घेऊया. इथं राज्य सरकार ही केंद्राप्रमाणे राज्यातील शेतकऱ्यांना नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत 6,000 रुपये देत असून लवकरच हे अर्थसहाय्य 3,000 रुपयांनी वाढवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अगोदर जे 6,000 रुपये देत होते त्यामध्ये आता 3,000 रुपयांनी वाढ करण्यात आलेली आहे, अशी घोषणा मुख्यमंत्री फडणवीस यांनी सोमवारी केली. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भागलपूर, बिहार येथे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या 19व्या हप्त्याचे वितरण झाले. त्याचा राज्यस्तरीय कार्यक्रम मुख्यमंत्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली वनामतीत झाला. यावेळी बोलताना मुख्यमंत्री म्हणाले की केंद्र सरकार वर्षाला शेतकऱ्यांना थेट 6,000 रुपये सन्मान निधी देते. तसेच राज्य शासन नमो किसान सन्मान निधीद्वारे वर्षाकाठी 6,000 रुपये देते. तसेच राज्य शासन यात 3,000 रुपयांनी वाढ करणार असून राज्याचे 9,000 आणि केंद्राचे 6,000 असे आता वर्षाला 15,000 रुपयांचे अर्थसहाय्य शेतकऱ्यांना मिळणार आहे. कृषीमंत्री कोकाटे अनुपस्थित. कृषी विभागाशी संबंधित असलेल्या या कार्यक्रमात राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे मात्र उपस्थित नव्हते. कार्यक्रमस्थळी यांची चर्चा रंगलेली होती. तर मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी म्हणावी लागेल की मित्रांनो, की आता दरवर्षी शेतकरी बांधवांना मिळणार आहेत 15,000 रुपये सन्मान निधीच्या स्वरूपामध्ये. तर मित्रांनो, शेतकरी बांधवांविषयी एक मोठी आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.